आता पुन्हा एकदा सेनेमध्ये फूट पडणार आणि तिसरी सेना तयार होणार. होय, असेच चिन्ह दिसू लागले. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जे दोन हजार बावीसमध्ये घडलं तेच कदाचित आत्ताही घडू शकतं असं सध्याच्या बातम्या पाहून तरी वाटते. जर संजय राऊत आजारी नसते तर ही बातमी आपल्याला सकाळी सकाळी पत्रकार परिषदेमध्ये मिळाली असती. तसंच सामना या दैनिकातून बातमी आली आहे की शिंदेंचे पस्तीस आमदार फुटणार आहेत. कदाचित ते आज फुटणार नाहीत, त्याला चार सहा महिने लागतील किंवा वर्षही लागेल. पण जेव्हा एकनाथ शिंदे दिल्लीला गेले त्यावेळी फोडाफोडीची तक्रार त्यांनी अमित शहाकडे केली, त्यावेळेस अमित शहानी सांगितलं की ही तक्रार करण्यालायक तुम्ही नाही आहेत, तुम्हीसुद्धा उद्धव ठाकरेच्या सेनेतून फोडण्यासाठी आम्हीच तुम्हाला मदत केली आहे, तेव्हा तुम्ही तुमचे आमदार, तुम्ही तुमचे मंत्री सांभाळा, पक्ष फोडणं हा आमचा धंदा आहे. तेव्हा फोडाफोडीची भाषा तुमच्या तोंडी शोभत नाही आहे. त्याचं कारण असं आहे की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री उद्धव ठाकरेवर नाराज होते, कारण त्यांना स्वतः मुख्यमंत्री व्हायचं होतं. दुसरी गोष्ट, एकनाथ शिंदे, उदय सामंत, दादा भुसे, प्रताप सरनाईक, संजय शिरसाट असे अनेक मंत्री जे की ई डी सी बी आयच्या दबावाखाली होते, खुद्द एकनाथ शिंदेही दबावाखाली होते. जर आपण फुटलो नाहीत तर आपल्याला याला सामोरं जावं लागेल हे त्यांना माहीत होतं, म्हणून शिंदे बाजूला झाले, गुवाहाटीला गेले आणि बंड झालं. तीच परिस्थिती आत्तासुद्धा आहे. सध्या एकनाथ शिंदे आणि फडणवीस या मंत्र्यांना वाचवत आहेत, पण एक दिवस असा येईल की एकनाथ शिंदेंच्या हातामध्ये आता फार काही राहिलेलं नाही. त्यांचे कुठलेही निर्णय मान्य केले जात नाहीत, त्यांना आर्थिक निधीही दिला जात नाही. त्याचप्रमाणे या मंत्र्यांनासुद्धा खदखद आहे की आपल्याला बी जे पीमध्ये जावं लागेल किंवा वेगळा गट अस्तित्वात आणावा लागेल. तेव्हा हे पस्तीस आमदार फुटतील, तीस आमदार फुटतील, मग ते भाजपात विलीन होतील किंवा नवी शिवसेना तयार होईल हे सांगायला वेगळं गरज नाही. तेव्हा शिंदे सेना फुटणार हे मात्र नक्की.